नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. एक तीव्र कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि या तीव्र कमी दाबाची तीव्रता वाढून त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे आणि हे चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त अतिवृष्टी तर काही भागांमध्ये खूप जबरदस्त वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, पंचवीस मे ते अठ्ठावीस मे या चक्रीवादळाची दिशा कशी असणार आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमधून हे चक्रीवादळ जाण्याची शक्यता आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा रेड अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पंचवीस तारखेला हे जे वादळ आहे हे किनारपट्टीजवळ येणार आहे, भुवनेश्वर आणि आसपासच्या परिसरावर. याच्या प्रभावामुळे पंचवीस तारखेपासूनच पूर्व विदर्भामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल आणि बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सव्वीस तारखेला हे चक्रीवादळ आणखीन उत्तर पश्चिम दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला आपण स्क्रीनवर बघू शकता, विदर्भाच्या आसपासच्या एकदम कडेच्या पूर्व परिसरावर या वादळाचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सव्वीस तारखेला याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील पूर्व परिसरावर अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, अतिवृष्टीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सव्वीस मेला आपण स्क्रीनवर बघू शकता, एकदम कडेचा विदर्भाचा पूर्व परिसर, चंद्रपूरचा पूर्व परिसर, गोंदिया, भंडारा, नागपूरचा पूर्व भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी पाऊस होण्याची शक्यता आहे. खूप जबरदस्त सळंगदार पाऊस याच्या प्रभावामुळे पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये वादळी वारे तसेच काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जबरदस्त पावसाचा इशारा सव्वीस तारखेला आहे. सत्तावीस तारखेला हे जे वादळ आहे याची तीव्रता कमी होईल, कारण की किनारपट्टीजवळ आल्यानंतर, किनारपट्टीला धडकल्यानंतर याची तीव्रता कमी कमी होत जाणार आहे. तर हे याचा प्रभाव याचे कमी दाबात रूपांतर होऊन हा कमी दाब विदर्भावर म्हणजेच नागपूर विभागावर आपल्याला बघायला मिळणार आहे. नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये सत्तावीस जू मेला बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सत्तावीस मेला आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूर, नागपूरचा आसपासचा परिसर, चंद्रपूर, गडचिरोली, आदिलाबाद, पांढरकवडा, देसाईगंज, ताडोबा, इकडं उमरेड, भंडारा, कोंढाली, वर्धा, नागपूरचा आसपासचा संपूर्ण भाग, घोटी, सौसर, वरुड, गोंदिया या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये देखील सत्तावीस तारखेला पाऊस वाढेल. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्वच भागामध्ये मध्यम ते जोरदार तर एकदम कडेचा पूर्व परिसर आहे अमरावतीचा, यवतमाळ, अमरावती वगैरे तसेच अकोला, वाशिम या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो.
या कमी दाबामुळे मित्रांनो बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते, तर काही काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील याच्या प्रभावामुळे बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात देखील या दरम्यान मित्रांनो पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सत्तावीस मेला मुख्यत्वे करून मराठवाड्याचा जो काही पूर्व परिसर असणार आहे, पूर्व परिसरामध्ये हिंगोली वगैरे नांदेडच्या काही परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच्या प्रभावामुळे नाशिक विभाग, मराठवाडा तसेच पुणे विभागामध्ये संपूर्णपणे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका मध्यम देखील पाऊस बघायला मिळेल. सर्वाधिक पावसाचा जोर नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये सत्तावीस मेला राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस मेला या कमी दाबाची तीव्रता हळूहळू कमी होताना बघायला मिळेल, परंतु पावसाचा जोर नागपूर विभागामध्ये अठ्ठावीस मेला देखील कायम राहणार आहे. अठ्ठावीस मेला नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या चार पाच जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, सळंगदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अठ्ठावीस मेला देखील बघायला मिळणार आहे. यानंतर याची तीव्रता हळूहळू कमी होऊन जाऊन हे वादळ जे आहे उत्तरेकडे म्हणजे उत्तर प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे आणि याची तीव्रता, याचा प्रभाव आहे तो अठ्ठावीस मेला संध्याकाळनंतर हळूहळू कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो या वादळाची दिशा बदलू देखील शकते. जर या वादळाची दिशा बदलली तर या अपडेटमध्ये आणखी काही बदल होईल. जर काही बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण अपडेट देणारच आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.